एरिया में आते हैं। तो भैया मेरे कोच बुच्ची पाजी अगर होते तो मुझे तो वो पैड पहना के आर्म लगवाते, लेकिन अब जमाना बदल गया है कोच।
पापा
शरीफत मैडनेस है, लेकिन वो एक मेथड भी है उस मैडनेस के पीछे।
मम्मी ने क्या मम्मी
और इसलिए मैं कह रहा हूँ क्योंकि अमूमन जहाँ पे बाउंस होता है आप खड़े खड़े खेल सकते हो, लेकिन अगर आप लो बाउंस पिच पे अगर आपको बॉल के नीचे जाना है, ऊपर मारना है, तो वैसे ही 6 फुट 2 इंच 6 फुट 3 इंच के हैं।
असं पण नाही घेतलेलं. ब्लॅक अँड व्हाईट ठेवलं. राहू द्या.
इनका पहला प्यार, दीप दास गुप्ता का पहला प्यार है कोचिंग। कमेंट्री करनी पड़ती है उनको, लेकिन उनका असली जो है ना, उनका दिल कोचिंग में है।
गोकुळदादा आले तर कळणार नाही. गोकुळदादा आले लाल टमाटे म्हणत राहतात ना.
पे खेलन खेला 145 4 विकेट पे खत्म।
आवाज कमी करा तुमच्या.
Black and white.
हम्म?
Black and white live.
हम्म.
पुढं काय आहे? काय नाही तिथं.
दृष्टीची फोडी आली तुला. नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण?
काय नाही आहे, काय नाही.
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल.
नाही काही मला.
बारीक फोडी वगैरे आली असेल.
हम्म. अच्छा.
कॉमेंट्स करा. स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. आहे पण कॉमेंट्स करत नाही, फक्त बघताय. कॉमेंट्स केल्याशिवाय कळणार नाही कोण आहे, कुठून बघताय. नवीन असेल तर लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंट्स नाही येते. नमस्कार, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
चांगलं दिसतंय का पण?
तिकडे बघा की. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल आम्हालाही कोण कोण आहे, कुठून बघताय. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. दिसतंय का?
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे. कुठून बघताय कॉमेंट्स करा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. मी आलो ताई दाजी. नमस्कार नमस्कार अनिल दादा, स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं अनिल दादा. दादा जेवण झाले का? अनिल दादा जेवण झाले का? सर्वांचं स्वागत आहे. ते सर्वांना
म्हणत तेव्हा तिथे जोरात वाचलं.
म्हणतच असतं. लाईक करा, असं लाईव्हवर छान छान कॉमेंट्स करा. धन्यवाद दादा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. हो, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, शेअर करा, सबस्क्राईब. <laughs> माझंच मला हे केलंय का? धन्यवाद दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईक केले आहे ताई. हो धन्यवाद धन्यवाद. जेवण झाले आहे ताई. हो कामचेही झाले दादा जेवण. श्री स्वामी तुम्हाला माहित असं. श्री स्वामी समर्थ ताई दाजी, श्री स्वामी समर्थ दादा, तुम्हालाही श्री स्वामी समर्थ.
तुम्ही मोठ्या कॉमेंट्स वाचू नका ताई.
वाचू का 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 वाचू नको मोठ्या कॉमेंट्स दादा?
वाचायला जास्त वेळ लागतो तेव्हा.
जवळून बघते ना शब्दांचं, परत हे होतं, मग त्यासाठी जवळून बघते व्यवस्थित, मग वाचते. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. कॉमेंट्स केल्याशिवाय समजणार नाही.
चेक करा अडकल्या का कॉमेंट्स.
नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. ओले ओले एकत्र केले. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट चांगले करा. हे करू का? लॉक करू?
कर कर ना.
कॉमेंट चांगल्या करा, नाही केले तरी चालतील.
सर्व कॉमेंट्स करा. झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का सर्वांचं? नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल कुठून बघताय. भरपूर जण आहे लाईव्हला, भरपूर जण आहे. काय आवाज येत हो?
साई दादा.
आता येतो का आवाज? साई आता येतो का आवाज? येतो का? स्वागत आहे साई, साई दादा, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. साई ताई आहे का दादा आहे माहित नाही. आवाज येत नाही. हो, आता येत असेल आवाज.
विजय शान, आवाज येत नाही.
आवाज येत असेल आता विजय दादा. हो येतोय. हो हो, आवाज येत असेल, तेच म्हटलं आवाज येत असेल आता. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. साई ताई, दादा आहे का ताई नक्की सांगा.
साई साई.
साई आपलं साई हे लेडीजचं पण नाव असतं ना. विजय दादा कुठं आहात नक्की सांगा.
हम्म.
आणि नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा.
इंडियाच्या आणि कसले आहे?
बांगलादेश.
व्हिडिओ कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. ताई का भूक
ताई जेवण झालं का?
जेवण
भूक नाही लागत मला.
हो का? तुम्हाला भूक नाही लागत काय? चालते चालते. आमचे आमचे जेवण झाले. आमचे कमी कमी येतोय का?
विजय दादा म्हणतात कमी येतोय आवाज.
येत असेल दादा व्यवस्थित आवाज. आवाज तर व्यवस्थित येत असेल. येत असेल व्यवस्थित आवाज आता. आवाज जेवढा आहे तेवढाच येणार ना. सर्वांचंच स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनेलवर. नवीन असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर जाऊन व्हिडिओ बघा आपले. कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. भरपूर जण आहे कॉमेंट्स नाही करत, फक्त बघताय. 10 मिनिटं. ताई
साई दादा म्हणतात ताई तुम्ही कुठून आहे?
कर्नाटकून बोलत आहे. कर्नाटकून बोलत आहे. तसे पुणेकर आहोत.
जेवण झालं का ताई?
जेवण झालेलं आहे. ताई का दादा, जेवण झालेलं आहे का?
जेवण झालं का विचार.
हो, जेवण झालेलं आहे आणि सध्या कर्नाटकून बोलत आहे. मिस्टर कर्नाटकला जॉबला आहे. पुणेकर आहोत. आपण कुठून बघताय?
डेली ब्लॉग मध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे सर्वांनी.
हो, पाणीपुरीचा डेली ब्लॉग मध्ये व्हिडिओ टाकलेला आहे बघा. पाणीपुरीचा नक्की जाऊन बघा.
काशीनाथ दादा नमस्कार.
काशीनाथ दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. ताई पाऊस आहे का? दादा सध्या आता नाहीये, म्हणजे चालू असतो पाऊस, पण सध्या उघडलेला आहे पाऊस.
अजित दादा नमस्कार. म्हणतात तुमचे मिस्टर काय काम करतात?
अजित अजित दादा स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आणि मिस्टर इकडे एअरपोर्टला जॉब करतात. एअरपोर्टला जॉब करता. शिरोडी का शिर्डी कशी शिर्डीवरून आहे का?
शिर्डी.
धन्यवाद धन्यवाद साई दादा. दादा तुमचे नावही साई साई दादा आहे आणि तुम्ही शिर्डीवरून आहे. धन्यवाद दादा, भरपूर लांबून बघताय. नमस्कार ताई साहेब आणि दादा साहेब नमस्कार. नमस्कार अजय दादा आणि शिल्पाताई. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दादा एक प्रश्न विचारायचा आहे, नंतर विचारील. एक प्रश्न विचारायचा आहे, नंतर विचारील. लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद. कोण आहे? ताई आहे का दादा आहे?
मोठा व्हिडिओ अपलोड केला सांग.
आणि आपला मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे डेली ब्लॉगमध्ये. पाणीपुरीचा व्हिडिओ आहे, नक्की जाऊन बघा. अहमदनगर मधून आहे. अहमदनगरमध्ये पाऊस आहे. हो का? इकडे आता चालू आहे पाऊस, पण आता सध्या कमी आहे. मग झालं का स्वयंपाक ताई? हो ताई, स्वयंपाक कोण आहे ताई का दादा आहे? स्वयंपाक झालाय, जेवण पण झाले ताई. स्वयंपाक पण झाला. ताई आहे. हो का? शिल्पाताई आहे का? चालते चालते शिल्पाताई, स्वागत आहे तुमचं.
शिल्पाताई, पाणीपुरीचा मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की पहा.
व्हिडिओ नक्की बघा. हो.
साईदादा म्हणतात, इरादे बनते हैं बनकर बिगड़ जाते हैं, शिर्डी वही जाते हैं जिन्हें साई बाबा बुलाते हैं.
दादा म्हणतात इधर शिर्डी जाते हैं, साई बुलाते हैं.
ओम साईराम.
हो, ओम साईराम दादा. हो हो, बरोबर आहे. आणि शिर्डीमध्ये 2-3 आम्ही भरपूर वेळेस आलेलो आहे. माहेरी आल्यानंतर मी दरवेळेस शिर्डीला येत राहते, पण आता भरपूर दिवस झाले नाही आलेले. बाबा काय म्हटलं का पहिल्या स्टार्टिंगला. गोकुळ दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे. मी आमची लाईव्ह चालू व्हायच्या आधीच तुमचाच विषय काढला होता. ड्रेसवरून दादा आले तर काहीतरी म्हणतील. काय साष्टांग दंडवत दंडवत.
साष्टांग दंडवत.
हो, नका नका, साष्टांग दंडवत नका घालू. इथूनच बस झालं, हात जोडले तेच बस झालं. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शुभरात्री ताई दाजी, शुभरात्री तुम्हालाही. <clears throat> शुभरात्री. आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवर एक मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. पाणीपुरीचा व्हिडिओ आहे डेली ब्लॉगमध्ये, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा. आणि ताई म्हणजे
साईदादा म्हणतात, ताई माहेर कोणता आहे?
माहेर माझं श्रीरामपूर आहे दादा, श्रीरामपूर आहे. आणि कोपरगावला मी येत राहते. कोपरगावला माझे चुलता राहतात छोटे, तिथे मी येत असते, माहीत असेल तुम्हाला. कोपरगावला आल्यावर मी शिर्डीला येत राहते. हो हो, वहिनी सोमोशी वहिनी व भाऊंच्या भेटीला आलो. हो का? चालते चालते. भरपूर दिवसानंतर येतात भेटीला, येत राहा असं अधूनमधून. दादा कुठे आहे? आहे आहे शिल्पाताई
शिल्पाताई आहे, दादा पण आहे. शिल्पाताई,
आहे आहे, दादा आहे.
शिल्पाताई नमस्कार. गोकुळ दादा नमस्कार. शिल्पाताई, आपल्या चॅनलवरती डेली ब्लॉग मध्ये पाणीपुरीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्कीच पहा.
गोकुळ दादा नमस्कार. शिल्पाताई नमस्कार घालताय गोकुळ दादा तुम्हाला.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आणि डेली ब्लॉगमध्ये छोट्या छोट्या रेसिपी असतात, नक्की जाऊन बघा. आज पाणीपुरीचा व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये.
ओके दादा, लगेच पाहून आले दादा, थांबा.
ओके दादा, लगेच. <laughs> चालतंय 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 ताई.
ओके ओके ताई.
<coughs>
गोकुळ दादा म्हणतात शेतीची कामे सुरू आहेत सध्या.
म्हणतात शेतीची कामे सुरू आहे सध्या.
शिल्पा वहिनी नमस्कार तुम्हाला पण.
शिल्पा वहिनी आता थोड्या बॅक गेल्या वाटतं, येतात परत. हो का, शेतीचे काम चालू आहे का दादा तुमचे? चालते चालतं. आता पावसाचे पण दिवस चालू आहे. राहुल दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय म्हणत आहे, hi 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 hi. Comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. 17 मिनिटं.
हाय राहुल दादा.
हाय म्हटले
संतोष दादा.
काय त्याच्यात बघा की पण एवढं एवढं. स्वस्त झाले बरं का वहिनी, जास्त विचारा. टॅमॅटो स्वस्त झाले? हो, स्वस्त नाही, 100 रुपये किलो झाले टॅमॅटो. 100 रुपये किलो झाले टॅमॅटो. आणि तुम्ही म्हणत असतील तर माझ्या ड्रेसकडे म्हणून बघून म्हणत असेल. आम्ही पहिल्या स्टार्टिंगची लाईव्ह बघा, आम्ही ब्लॅक अँड व्हाईट केले होते. ब्लॅक अँड व्हाईट केले होते त्यासाठी आम्ही म्हटलं ड्रेस, हा ड्रेस घातला का गोकू दादा नक्की येतात, म्हणून आम्ही ब्लॅक अँड व्हाईट मध्ये केली होती. म्हटलं ब्लॅक अँड व्हाईट मध्ये केले तरी दादा म्हणतील आज आपल्या दूरदर्शनच्या बातम्या चालू आहे का, पुन्हा कलर मध्ये घेतले. धन्यवाद धन्यवाद सर्वांना. असंच सपोर्ट करत राहा Ashwini somoshi चॅनल मध्ये. नक्की सर्वांचं स्वागत असतं. करू बंद.
बंद कर परत चालू थोडा वेळाने परत चालू.
चला तर मग बाय सर्वांना, पुन्हा भेटूया. बाय सर्वांना.